तर इथं सकाळ सकाळी मी स्वयंपाकाला लागले होते, ह्यांना डबा द्यायचा होता म्हणून. तर सोनू चॅनल हा व्हिडिओ होणार आहे, तर समजून घ्या त्या चॅनलचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे त्यामुळं. तर इथं मी चपाती बनवत होती, भाजी बनवून झालेली, इकडे घातला होता भात शिजायला. चपाती सगळ्या बनवून झाल्या होत्या, आता फक्त डबा भरून ठेवायचा होता आणि आवरायचा होता. गॅसही पुसायचा होता सकाळी, तर काही गॅस पुसला नव्हता, डायरेक्ट स्वयंपाक करायला घेतला मी, कारण टाईम थोडा होता आणि कामं जास्त असले का असंच असतं. आणि आता एडिटिंग करताना पण समजून घ्या पाऊस सुरू आहे आणि मला हा व्हिडिओ आत्ताच अपलोड करायचा आहे, म्हणूनसाठी माझी गडबड चालली. आणि सोनूचा आणि तिच्या दाजीचा खेळ चालला होता, डॉक्टरचा सट काढून त्यांचं चाललं होतं, पुढं मी शूट घेतलं आहे नक्की बघा. तर सोनू बघा तपसत होती, मला काही ते अर्धच भेटलं घ्यायला, तोपर्यंत ती आली इकडं. आता गेली होती इंजेक्शन द्यायला, नंतर त्याला ऑक्सिजन लावलं आणि कोणतरी तिला खेळायला भेटलं नाही तर तुम्हाला माहिती आहे कोण नसतं खेळायला, तिची ती एकटीच खेळत असते. आता तो असल्यामुळं तिचं खेळणं लय वाढले, जेवते पण आणि खेळते पण असं झालं. पहिले जेवत पण नव्हते आणि खेळत पण नव्हते. तर बघा ह्यांचा खेळ चाललेला आणि सगळीकडे घरात पसारा काढून ठेवलेला आणि दिवसभर होता, आत्ताच आवरलाय, नाहीतर होता आहे असा पसारा. आणि खाली जास्त हे करू नका, कारण खाली स्वयंपाक करायचं म्हणलं का गराडा पडतो. तर इथं मी डबा भरतो त्यांचा, चपात्या घातल्या होत्या. आता भाजी थोडीशी गरम होती आणि भात पण गरम होता, तर मी थोडंसं त्याला गार करून घेतला, नंतर ना टोपणं लावून ठेवली. अचानक कधी आले तर द्यायला बरं पडतं, नाही तर ते आले का मग डबल भरत बसा. आणि त्यांच्या आवडीचं असं बनवलं होतं, त्यांना आवडतं असं खारं वांगं बनवलं होतं. ते म्हणलेले रात्रीच बनव, पण रात्री काय मी तसं बनवलं नाही, कारण दुपारी जेवण बनवलं होतं आणि ते आलं नव्हतं घरी. मग आज पण येणार नव्हतं म्हणून ते म्हणले मला डब्बा दे मागणं, तर मी घेतो ते डब्बा बनवायला. आणि गरम इतकं होत होतं, असं वाटत होतं पाऊस येईल, म्हणजे गॅरंटीच नव्हती पावसाची, कारण ह्याच्या आधी पण इतक्या वेळेस गरम झालंय पण पाऊस काय आला.
कोणता पक्षी आहे माहीत नाही बरं का, पण तो मेड आहे, त्याला टोचा मारते, त्यात घर बनवायचा प्रयत्न करते. मगाचपासून मी आवाज येतो मला टक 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 असा चोच मारलेल्याचा, पण मला वाटलं चिमणी आहे, पण वेगळंच आहे, हिरवा कलर आहे त्याचा, पोपटी पोपटी असा. आणि ती वरती बघा होल पाडतंय त्याला, मला वाटतंय त्याला घर बनवायचं आहे. मी बसले ते व्हिडिओ अपलोड करत आणि ते काय तिथनं जात नाही. दहा पंधरा मिनटं झाली, त्यानं भरपूर असं होल पाडले, आधी नव्हतं, आता बघा किती मोठं होल झालं आहे. नक्कीच त्याला घर बनवायचं आहे, आता पावसाचे दिवस सुरू होणार आहे, त्यामुळे ते घर बनवायच्या तयारीला लागले. माझे एका फुलाचं झाड आहे ना प्राजक्ता, सॉरी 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 अबोलीचं, त्याच्यावर एका चिमणीनं घर बनवलं होतं, त्याच्यावर अंडी होती या. नंतर ते कुठे गेली काय माहिती, कदाचित मी सारखी तिथं कपडे भांडी घासा जायची का नाही, मग तिनं ती जागा सोडली असेल. चिमणीचं होतं कशाचं होतं माहीत नाही. हे बघा आता दुसरं. नमस्कार मंडळी, मी Kajal.
तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते सोनूच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनूच्या गमती जमती. आणि दुपारची वेळ झालेली आहे आता, अडीच वाजायला आले त्या. आणि मी लाईव्हला येणार होते, पण काय प्रॉब्लेम होतो हे सांगते तुम्हाला ह्या ब्लॉगमधनं. आणि असं माझं म्हणणं होतं शॉर्ट पण बनवा, भरपूर जण वाट बघत बसले असतील. फोन चार्जिंगला लावला की लाईट जाते, हातामध्ये घेतलं का लाईट येते. आता तसंच झालं, आंघोळ लाईट गेली नाही, इतकं गरम झालेलं, म्हणलं आता आंघोळ करण्याशिवाय पर्याय नाही. आम्ही दोघांनी पण आंघोळ केली, कारण घरात अजिबात दम निघत नाही. बाहेर जाऊन बसावं तर वारं, म्हणजे झाडाखाली बसावं तरी पण तिकडं माणसं आहेत, त्यामुळे तिकडं काय आम्ही गेलो नाही. म्हणलं चला आंघोळ करूया आणि थोडंसं तवा तर बरं वाटेल. आणि आंघोळीला गेले, म्हणलं चार्जिंग होईल तोपर्यंत फोन. मी गेले आणि लाईट गेले आणि आता मी हातात घेतल्यानंतर लाईट आले. तर म्हणलं नाही ना, आता मी ब्लॉग बनवणारच आहे. नंतर सोनूनं सगळीकडं पसारा काढला बघा, आणि इकडे तिथं जोडायचं चाललंय. मग अशी त्यानं असं भारी घर बनवलं होतं ना, एकदम बिल्डिंग टाईप झालं होतं ते. सगळीकडे काढून ठेवलंय, निम्मं भरून ठेवलंय मी आता. तिला सांगितलं एवढंच खेळ, कारण लय पसारा होतोय, आवरायचं नाही.
मम्मी माझी भाकरी करायची होती कर.
ते लय आहे चिरचिरी, सारखं पसारा घेऊन असत्या इकडनं तिकडं, तिकडनं आता तिकडं कपाटावर नेऊन मांडल, टी व्हीच्या पुढे तिथं कपाट केलं होतं तिनं. आता इकडं मशनीवर मांडल, तिथनं पण खाली घेतलंय, तिकडं मांडलं, आता खाली घेतलंय. असं चाललंय हिचं. आणि लाईव्हला लाईव्हला नाही आलं त्याबद्दल खरं सॉरी, कारण लाईट नाही आहे आता. फक्त मोबाईलमध्ये पंचवीस टक्के चार्जिंग आहे, तरी पण मी ब्लॉग शूट करायला घेतलाय. म्हणलं जाऊ दे, खोटवडवाणी लाईट जाते मग येते जाते येते, त्यापेक्षा म्हणलं लावायचं नाही. जेव्हा कंटिन्यू थांबून राहील तेव्हाच लावायचे ब्लॉग, तोपर्यंत आपला शूट होऊन जातोय. तुला काय म्हणायचं आहे का गं? म्हण ना मग
मी सुन.
अजून.
हाय मित्रांनो, मी खेळायला भांडी मम्मी म्हटली, मी म्हटलं खेळ, मम्मीच म्हणली खेळ, म्हणून मी काढली भांडी.
तिला बाहेर जायचं नाही म्हणून म्हणली मग मला घरात भांडी काढून दे, म्हणून साठी मी काय भांडी तिला काढून दिलं. तर घरात मी नाही तिला जास्त पसारा काढून देत, आवरायला मलाच लागतोय. आणि कामं बिमं सगळे आवरले. तर हे काही दुपारी आलं नाही, त्यांना सकाळी मी डबा बनवून दिला, त्यामुळे आज येणार नाही आहेत. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू, काय होतंय. हा ब्लॉग सोनूच चॅनलला येणार आहे, माझ्या चॅनल नाही. माझ्या चॅनलला मी सकाळी ब्लॉग टाकलेला आहे. आणि आज साडी पण नाही आणि नाईट पण नाईटी पण नाही, आज घातलाय ड्रेस. म्हणलं काहीतरी चेंज करावा. टी व्ही पण बघाय नाही आणि काहीच नाही, लाईट चमकती सारखी सारखी. आता तरी वाईज नीट आहे, कारण फोन हातात घेतलाय म्हणून. कसं चाललंय बघा, त्याला तिने बनवला तर स्वयंपाक करायचा चाललाय बघा तिचा. हा बघा कशी बनवती स्वयंपाक.
बारके पोरांचा खेळ आपण जे करणार आहे तिचं करणार आहे ती. सोनू माझ्या प्रत्येक बारक्या बारक्या गोष्टीचं निरीक्षण करत असते. पुढं मी व्हिडिओ ॲड करते जी की तिनं डॉक्टरचं तिला सर्ट आहे बघा, मी घेतला होता तिला. तर ती तिच्या भाऊलीसोबत खेळायचं, पण आता तिचा दाजी आला आलाय ना, त्यामुळे त्याच्यासोबत खेळते ती एकमेकांना. म्हणजे तो नाही, त्याला नाही खेळ वाटत तिच्यासोबत, कारण तो मोठा आहे. मग ही म्हणते की त्याला माझ्यासोबत खेळ, मग तो मग ती म्हणली की त्याला झोप, मी तुला तपासते. मग बरोबर डॉक्टरसारखं करत होते. डॉक्टर जसं एक कानात घालून इथं ठेवणार इथं ठेवणार, थोडा वेळ थांबणार, असं झालेली. परत इंजेक्शन घेऊन गेली, परत ऑक्सिजन लावलं, लई चाललं होतं, पण मला लक्षात नाही आलं. मी थोडं थोडं घेतलं शूट, तेव्हा त्यांना कळलं होतं. आणि श्रेयस तर म्हणत असतो मला घेऊ नका, त्यामुळं हे आहे ऑक्सिजनचं, हे लावायचं असतं. इंजेक्शन कुठं माहीत नाही, भरपूर होतं. मी कुठून घेतलं आहे तिला हे मला ॲक्च्युलीच आठवत नाही कुठून घेतलं आहे मी. हां, पुसेगावच्या यात्रेतनं घेतलं आहे. हां, पुसेगावच्या यात्रेतनं घेतलं. हे बघा, इंजेक्शन पण तोडून टाकले तिनं, दिसत असेल. आणि हे आहे जे आपलं काय म्हणतात त्याला, कोणाची किडनी बिडनी काढली नाही ते ठेवायचं असतं. कैची होती, लय काय काय होतं, चिमटं वगैरे होतं, काय राहिलं नाही आता त्यात. तर चला बघा पुढं कंटिन्यू करा ब्लॉग. हात लय मोठा व्हायला लागलाय. आधी टाकीन किंवा नंतर न टाकीन, तुम्ही बघायला आधी टाकला तर. हां, हे मलाच माहीत नाही हे काय आहे, आपला डॉक्टरचा कधी संबंध नाही आला त्यामुळं.
असं गालाला.
हां बरं चला, पाऊस पडायला लागला आमच्याकडं. आभाळ तर बघा डोक्यावरती आहे, पुढं नाही इतकं, पुढं साप आहे सगळं. हा हिजा चमकते त्या. वारं वारं वारं.